सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, सक्षम जनतेचा आवाज. नववर्षाच्या स्वागताच्या दिवशी जिथं अनेक ठिकाणी दारूचं प्रमाण वाढतं, तिथं सांगलीत मात्र तरुणाईला व्यसनमुक्तीचा संदेश देणारा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. लोकहित मंचच्या वतीनं दारू नको दूध प्या हा उपक्रम राम मंदिर चौकात मोठ्या उत्साहात पार पडला. तरुण पिढीनं दारूऐवजी दूध पिऊन नववर्ष साजरं करावं, हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश आहे. गेल्या 21 वर्षांपासून सातत्यानं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचं हे 22वं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांगलीकर नागरिकांनी या उपक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. या उपक्रमाचा शुभारंभ सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. अशा उपक्रमांमुळे तरुणांमध्ये सकारात्मक संदेश जातो. व्यसनमुक्त समाजासाठी लोकहित मंचचे कार्यकर्ते निश्चित प्रेरणादायी आहे. यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे, उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील यांच्यासह समर्थ व्यसनमुक्ती केंद्राचे अध्यक्ष रवींद्र कांबळे तसंच अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने गेले आम्ही 21 वर्ष झाले दारू नका दूध प्या, तरुणांना संदेश व्यसनापासून दूर राहा यासाठी आम्ही राम मंदिर चौक सांगली येथे आज 22 वर्ष झालं की तरुणांना संदेश देतो की व्यसनापासून दूर राहा. हा आमचा एक उपक्रम आहे आणि हा सातत्याने आम्ही राबवत आले लोकहित मंच सांगलीच्या वतीनं 31 डिसेंबर रोजी दारू नका दूध प्या.
तरुणांना सांगतो, दूध दारू नको दूध प्या. दारू नको दूध प्या. नको दूध प्या. सांगतो, दारू नको दूध प्या.
तरुण पिढी व्यसनापासून दूर राहावी हाच आमचा उद्देश आहे. दारू नको दूध प्या हा उपक्रम समाजासाठी एक संदेश आहे. 31 डिसेंबरला मोठ्या प्रमाणावर दारूचं सेवन टाळावं या उद्देशानं राबवण्यात आलेला हा उपक्रम सांगलीत सामाजिक चळवळीचं प्रतीक ठरत आहे. व्यसनमुक्तीचा संदेश देणाऱ्या या उपक्रमानं सांगलीकरांचा विश्वास पुन्हा एकदा जिंकला आहे. हरून नालबंद, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, सांगली.